शिर्डीमध्ये मागील 25 वर्षापासून साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला जातो. हे वर्ष जे आहे 2025चे, ते ह्या विवाह सोहळ्याचे 25वं वर्ष आहे आणि आतापर्यंत या विवाह सोहळ्यामध्ये 2400 पेक्षा अधिक वधूवरांचे जे विवाह आहेत ते या विवाह सोहळ्यामध्ये पार पडलेले आहेत. गोरगरीब जी जनता आहे, ज्यांची लग्न करण्यासाठी, मुला मुलींचे लग्न करून देण्यासाठी खर्च करण्यास त्यांची ते खर्च करण्यास कमकुवत आहेत, अशा लोकांना एक मोठा आधार म्हणून शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या संकल्पनेतून या विवाह सोहळ्याची सुरुवात केली गेली. फक्त 1 रुपया घेऊन हा विवाह सोहळा घडून आणला जातो.
माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, माजी नगरसेवक त्रिभुवन, राहुलजी गुप्ता,
एका वधूवराकडून फक्त 1 रुपया घेतला जातो आणि त्याच्या विवाहामध्ये, त्या विवाह सोहळ्यामध्ये त्याला सोनं, भांडे वगैरे अशा प्रकारच्या संसारोपयोगी वस्तू दिल्या जातात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने, म्हणजे एखाद्या चांगल्या कुटुंबातून घडून आणलेल्या विवाहाला, विवाह समारंभाला लाजवेल अशा पद्धतीने हा विवाह सोहळा पार पाडला जातो.
नितीनजी गिरवाल, नानाभाऊ त्रिभुवन, सचिनजी गायकवाड या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साई चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
तर नेमकं कशा पद्धतीने नियोजन असतं, किती खर्च येतो, किती लोक यामध्ये सहभागी होतात, हे सगळं आज आपण आजच्या रिपोर्टमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया या विवाह सोहळ्यातील काही दृश्य.
गुरुजी सुरू करून द्या विवाह.
दशपुरवरे नागलोके तूपे.
सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
शिर्डीचे माधवराव चौधरी यांच्या संकल्पनेतून शिर्डीमध्ये एक दिव्यांगांसाठी शाळा उभारण्यात आली होती, साई श्रद्धा मूकबधीर विद्यालय.
समीर भाई शेख. साईसिद्धी रिक्षा संघटनेच्या कार्यकर्त्यांना सूचना आहे, आपण जे बलून्स आणलेले आहेत ते वराडी मंडळीमध्ये वाटून द्या.
त्या विद्यालयातील शिकलेली एक विद्यार्थिनी सुद्धा आज या विवाह सोहळ्यामध्ये इथं सामील झालेली आहे. तिचाही विवाह आता या विवाह सोहळ्यामध्ये पार पडत आहे.
आणि वराडी मंडळींसाठी विनंती आहे की सर्व विवाह पार पाडल्यानंतर स्टेजवरून आपल्याला सूचना करण्यात येईल, त्याच वेळेला आपण ते बलून्स हवेत सोडायचे आहेत.
त्या शाळेतील शिक्षक जे मुख्याध्यापक आहेत आणि इतर शिक्षक सुद्धा आज आपल्या बरोबर आहेत. त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ की काय त्यांचं कसं जुळवलं, काय अनुभव आला, शाळेचा त्यामध्ये काय सहभाग होता, त्याच्याविषयी माहिती.
500 रूम साईसिद्धी रिक्षा संघटना आणि 1000 रूम साईसिद्धी रिक्षा संघटनेला विनंती आहे, आपण ते बलून्स वराडी मंडळीमध्ये वाटून द्यायचे आहेत.
तर नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं भारत न्यूजमध्ये. आम्हाला सांगा कशा पद्धतीने त्या मुलीचा विवाह जुळला, शाळेचा याच्यामध्ये कुठं काय सहभाग होता?
9 एप्रिल 2025 रोजी आमचे साई अपंग विकास महिला मंडळ संचलित साई श्रद्धा ग्रामीण मूकबधीर विद्यालयाने सर्वधर्मीय वधूवर सूचक मेळावा आयोजित करण्यात आलेला होता.
दोन्ही बाजूला, म्हणजे महिलांच्या बाजूला आणि पुरुषांच्या बाजूला, दोन्ही बाजूला वाटून द्यायचे आहेत, जेणेकरून विवाह झाल्यानंतर स्टेजवरून सूचना मिळाल्यानंतर आपल्याला ते बलून्स हवेत सोडायचे आहेत.
या मेळाव्यामध्ये 9 तारखेला आशा सोपान पवार, रसलपूर, जिल्हा नाशिक, तसेच राकेश बाळू पवार,
सर्वांनी बरोबरच सोडायचे आहेत. हा नवीन उपक्रम आहे, एक आनंद सोहळा आहे. साईबाबांच्या पावनभूमीत लग्न झाल्यानिमित्त काही ना काही नवीन उपक्रम या ठिकाणी घेतले जातात.
तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथील रहिवासी या दोन वधूवरांचा विवाह जुळून आला आणि या वधूवरांकडं परिस्थिती नसल्यामुळं त्यांनी आपल्या कैलास बापूंच्या साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सर्व धर्म वधूवर विवाह सोहळा 2025 मध्ये विवाह करण्याचं सुचवलं.
बलून्स आलेले आहेत, सर्वांना ते बलून्स द्या. रिलिंगच्या बाजूला जे उभे आहेत, ज्यांचं काम नसेल त्यांनी कृपया तिथून बाजूला व्हायचं आहे. वधू आणि वराच्या बाजूला जे लोक विनाकारण उभे असतील तर त्यांनी बाजूला जायचे. सर्व महिलांना विनंती आहे की आपण आपले सर्वात महत्वाचं लहान मुलं सांभाळा, आपले मौल्यवान दागदागिने सांभाळा, आपले मोबाईल सांभाळा, जेणेकरून या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था आहे, परंतु आपण आपली जबाबदारी घेऊन त्या गोष्टीकडे ध्यान द्या.
त्यानुसार आमच्या विद्यालयातील ही आशा पवार या विद्यार्थिनीचा विवाह आज रोजी या येथे संपन्न होत आहे. या विवाहास आलेल्या सर्वांच्या मी विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण बघितलं की अशा जे दिव्यांग आहेत, काही परिस्थितीने नाजूक आहेत, अशा प्रकारचे जे वधूवर आहेत ते सुद्धा या विवाह सोहळ्यामध्ये इथे सामील होत आहेत.
आबासाहेब हराळ आणि श्री शंभूशेठ हराळ यांना विनंती आहे की आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे.
आणखी काय नवीन पाहायला मिळतं?
मिरवणूक खूप जवळ आलेली आहे.
नवरीचा मामा मागे सरक, नवरीचा मामा, नवरीचा मामा.
नवरदेवाला हार घालायचा आहे.
प्राप्तिरस्तु.
भगवतो अरहतो सम्मा संघं शरणं गच्छामि. ततियंपि बुद्धं.
उपस्थितांनी.
आज साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या 25व्या वर्ष रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं आज शिर्डीमध्ये 65 वधूवर विवाहबद्ध होत आहे. यामध्ये एक मुस्लिम, 27 बौद्ध आणि उर्वरित हिंदू पद्धतीने आज लग्न लावलेले आहे. आतापर्यंत 2001 पासून सुरू केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये 2450 वधूवरांचं लग्न थाटामाटात लावलेलं आहे. साईबाबांचा सर्व धर्म समभाव आणि सबका मालिक एक हा संदेश घेऊन आम्ही सर्व जाती धर्माच्या वधूवरांना एकत्रित करून या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करीत असतो. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये कुठल्या प्रकारचा भेदभाव नाही, जातीचा विषय नाही, म्हणून ह्या बाबांच्या नगरीमध्ये आत्तापर्यंत 25 वर्ष सातत्याने चाललेला हा सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी पार पडलेला आहे. यामध्ये अनेक मान्यवरांचं योगदान आहे, अनेक सहकाऱ्यांचं योगदान आहे, शिर्डी ग्रामस्थांचं योगदान आहे. यामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष म्हणून 25 वर्ष सातत्याने त्यांनी आम्हाला साथ दिली. त्यांचं पण आपल्या माध्यमातून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे हा सामुदायिक विवाह सोहळा करण्याचं कारण माझ्या आई वत्सलाबाई गोविंदराव कोते यांनी ही प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेच्या माध्यमातून आज या 25 वर्षाच्या पदार्पणामध्ये आम्ही सामुदायिक विवाह सोहळा सातत्याने करतो. आणि आम्हाला दोघांना पण, माझ्या मिसेस सौभाग्यवती सुमित्रा काकी कोते आणि मी, आम्हाला मुलगी नाही आहे, पण या येणाऱ्या 25 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काही वधूवर आल्या त्या त्यांना आमचं घरच्या मुली समजून आम्ही त्यांचा शाही थाटामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये लग्न करून देतो आहे. येणाऱ्या सर्व वऱ्हाडी मंडळीचं चांगल्या प्रकारचं मिष्टान्न जेवण, त्याचप्रमाणे त्यांची चांगल्या प्रकारची मिरवणूक, चांगल्या प्रकारची आतिषबाजी, घोडे, उंट, अनेक प्रकारच्या गाण्या, डीजे, हे सगळं या शाही विवाह सोहळ्यामध्ये सातत्याने 25 वर्षामध्ये आम्ही काम करतोय. आणि सामुदायिक विवाह सोहळ्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बेटी पढाव बेटी बचाव हा संदेश आम्ही सातत्याने देत राहिलेलो आहे. त्याचबरोबर पर्यावरणचा समतोल राखण्यासाठी तुम्ही एक तरी झाड लावा अशी वधूवरांना विनंती करतो. आणि ह्या साई सिद्धी चॅरिटेबलच्या माध्यमातून 2001 पूर्वी ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी सुद्धा 21 लग्न, त्या मुलींचे लग्न आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये झाला, याचा सर्वस्वी आनंद आम्हाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर मुलगी जन्माला आली आणि जर आम्हाला कळवलं तर तिच्या नावावर 10,000 रुपयाच्या पावती FD म्हणून आम्ही मुलीच्या नावावर ठेवत होतो. हा एक चांगला उपक्रम आम्ही साई सिद्धीच्या माध्यमातून सातत्याने करतोय आणि लोकांना किंवा वधूवरांना, वऱ्हाडी मंडळांना सातत्याने अपील करतो का तुम्ही मुलगा का मुलगी हा भेदभाव न करता फक्त मुलगी म्हणून तिच्याकडे बघू नका आणि कुठल्या प्रकारची सोनोग्राफी करू नका आणि मुलगा का मुलगी याच्यामध्ये फरक करू नका, मुलगी वंशाचा दिवा आहे अशा प्रकारे सातत्याने संदेश देत आलेला आहे. आणि हा सामुदायिक विवाह सोहळा 25 वर्षाचा होत असताना आम्हाला शिर्डीकरांना एक मोठा आनंद आहे का यामध्ये अनेक मान्यवर, अनेक सहकारी, अनेक मित्रपरिवार या सगळ्यांनी हा सामुदायिक विवाह सोहळा घरचा समजून, हे कार्य घरचं समजून त्याला सातत्याने उंची वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या सामुदायिक विवाह सोहळ्याला 7 समुद्राच्या पलीकडे नेण्याचं काम इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाने केलं, हे पण मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या सामुदायिक विवाह सोहळ्याचं आज 25 वर्ष झाल्यामुळं आज आम्हाला शिर्डीकरांना, संपूर्ण ग्रामस्थांना, आमच्या सहकाऱ्यांना खूप मोठा आनंद झालेला आहे आणि हे कार्य असंच पुढे चालत राहील अशा प्रकारची खात्री मी ग्रामस्थांना दिलेली आहे आणि ग्रामस्थ त्यामध्ये सहभागी होतील असा मला विश्वास आहे.
बापू, हिंदी में बताओ.
हिंदी में थोडं सांगू.
हो, सामुदायिक विवाह सोहळ्यात आपलं लग्न होत आहे. बरेचसे आई बापाचे असतात का त्यांना लग्न करणं शक्य होत नसतं, त्याच्यामुळे आपण ही सामुदायिक विवाह ते शक्य करतो.
थोडंसं प्रत्येकाने प्रत्येकाची खुर्ची उचलायची, दोन पावलं पुढे यायचे, पाठीमागे जागा एका खुर्ची थोडं थोडं पुढे सरका, तुम्ही एका लाईनमध्ये पुढे सरका, एका लाईनमध्ये बसा,
त्या असं साईबाबांच्या चरणी विवाह होतो आपला, त्याच्यामुळे खूप आनंद असतो आपल्याला.
भारी वाटतंय. सामुदायिक विवाहामध्ये जो वायफट खर्च आपण करतो, डीजे लावणं, बाकीचं जे आहे मोठं मोठं म्हणजे काही गोष्टी आपण जे म्हणजे बिना खर्च न काही कारणास्तव ते पैसे उद्योग करण्यापेक्षा, वायफट खर्च करण्यापेक्षा सामुदायिक विवाहामध्ये लग्न करणं हे एकदम आनंद आहे त्याच्यामध्ये.
बसा, पाठीमागे खुर्च्या सगळ्यांना. सगळ्यांची मुलगी वगैरे 2, 4, 10, 15 खुर्ची पाठीमागे खुर्ची
आणि या ठिकाणी असा सोहळा आहे का ज्या ठिकाणी आपण कितीही खर्च केला घरी तो अपूर्णच आहे.
लगेच या लवकर चला, फोटो काढायचे, चला
इतका मोठा सामुदायिक विवाह इथं होतो आणि साईबाबाच्या क्षेत्राच्या खाली होणं म्हणजे हे लय मोठी आनंदाची गोष्ट आहे.
वराठी मंडळी थोडं पुढे बसा, तुम्हाला नाव ऐकायचं लोकल कोणी लोक
माझं नाव नीता नवनाथ गायकवाड, मी राहणार श्रीरामपूरमधली आहे आणि माझी परिस्थिती काही एवढी नाही का हे नाहीये, गरीब परिस्थितीतूनच आलेली आहे मी.
जोरदार टाळ्या, एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
पण मला कधी वाटलं नव्हतं की माझं इतकं चांगलं लग्न होईल, इतकं छान लग्न होईल.
या ठिकाणी आपण मोबाईलवरती लावणी पाडली कोणी मोबाईलवरती
आमची गरिबी पाहून तर मला कधीच असं वाटलं नव्हतं की इतकं छान माझं लग्न होईल म्हणून. आणि ते पण साईबाबांच्या दरबारात, साईबाबांच्या छत्रछायेखाली मी स्वतःला नशीबवान मानते की माझं साईबाबांच्या दरबारात आज माझं लग्न झालेलं आहे. आणि मी आभार इच्छित आहे की माझं इतकं छान लग्न झालं. माझी प्रत्येक हाऊस मौस, मला कधी वाटलं नव्हतं की माझी एवढी हाऊस मौस, प्रत्येक गोष्ट इतकी विधीपूर्वक, इतकी व्यवस्थित होईल म्हणून. प्रत्येक गोष्ट इतकी व्यवस्थित झाली, मला त्याचा खूप म्हणजे खूप आनंद आहे. आणि मी प्रत्येक मुलीला सांगू इच्छिते की आपण आपल्या आई वडिलांचे पैसे वाचवून प्रत्येक मुलीने या सोहळ्याचा आनंद घेतलाच पाहिजे.
टाळ्या वाजवा, काकी चला लवकर वरती या, चला भाऊ सगळे चला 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 चला. हराळ पाटील परिवार कुठे गेला?
सर्व वधूवरांनी खाली बसून घ्यायचंय. खाली.